राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त भंडारा जिल्ह्यातील प्रावीण्यप्राप्त पंच्याण्णव खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे होते. यावेळी त्यांनी खेळाडूंना प्रोत्साहित करताना जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास बाळगून जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करण्याचं आवाहन केलंय. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजेंद्र भंडारकर, स्वाती नंदागवळी यांच्यासह विविध मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय मेजर ध्यानचंद व खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी रॅलीचं आयोजन गांधी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल असं करण्यात आलं. धनंजय तिरपुडे यांनी स्वर्गीय मेजर ध्यानचंद यांच्या जीवनावर विशेष मार्गदर्शन केलं. सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र पहाडे यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांनी खेळात भाग घेण्याचं आवाहन केलं. जिल्ह्यातील क्रीडा मार्गदर्शक व खेळाडू प्रेमींनी या कार्यक्रमाला उत्तम सहकार्य केलं. Star twenty four fast न्यूजसाठी हंसराज रामटेके, भंडारा.